साईबाबा संस्थांच्या माध्यमातून वेगवेगळे प्रकल्प राबवले जातात. त्यामध्ये प्रम प्रामुख्याने नवीन दर्शन रा लाईन आहे, प्रसादालय आहे, साईबाबा हॉस्पिटल आहे, साईनाथ हॉस्पिटल आहे, आमचे भक्तनिवास आहेत, त्याचप्रमाणे मंदिर परिसर आहे. या सर्व परिसरासाठी वर्षभरामध्ये जवळपास वीस कोटी रुपयाचं बिल आम्हाला येतं. मग हे बिल कमी करून ऊर्जेच्या बाबतीत आपण स्वयंपूर्ण कसं होता येईल या दृष्टीने संस्थांचा प्रयत्न चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून जे आहे दोन हजार सातमध्येच सुप्याजवळ आपण दोन पवनचक्क्या उभारलेल्या आहेत आणि त्यामधून अडीच मेगावॅट ऊर्जा तयार होते. मागच्या जानेवारीपासून जे आहे ती पवनचक्कीपासून जी ऊर्जा आपल्याला मिळते त्यामध्ये जवळपास एक कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाची विजेची बचत झालेली आमची पवनचक्क्यापासून. एक मेग एक मेगावॅटसाठी जे आहे ती संस्थांचे जे भक्तनिवास जे आहे त्या भक्तनिवासचे जे रूपटॉप जे आहे त्याच्यावर एक मॅट एक मेगावॅट ऊर्जेची निर्मिती करणार आहे. त्याचं काम जे आहे ते एक एक दहा पंधरा दिवसामध्ये सुरू होईल. अजून दोन मेगावॅट एनर्जी जी आहे संस्थांचे जे वेगवेगळे प्रकल्प जे आहेत त्याच्या रूपटॉपवर तयार करण्याचं नियोजन आहे. ही सर्व जी आहेत म्हणजे पवनचक्क्या आणि रूपटॉपपासून जे आहे ते पाच ते साडेपाच मेगावॅट एनर्जी तयार होईल. राहिलेली एक अडीच ते तीन मेगावॅट एनर्जी आम्हाला लागते, तर ती संस्थांची जी जमीन जी आहे या जमिनीवर सोलर प्रोजेक्ट जे उभारून पूर्ण के केली जाईल. म्हणजे आमची जी आठ मेगावॅट एनर्जी जी आहे ती अशा वेगवेगळ्या प्रकल्पामधून तयार केली जाईल आणि लवकरच जे आहे संस्थान जे आहे ते ऊर्जेच्या बाबतीत जे आहे ते स्व स्वयंपूर्ण होईल या दृष्टीने संस्थांची वाटचाल चालू आहे.